26 वर्षांच्या शांततेनंतर प्रशासनाचा मोठा निर्णय, नवनियुक्त तहसीलदारांनी पत्रकार परिषद घेऊन खुला संवाद साधला. Vainganga News Live network. Pombhurna प्रतिनिधी. 1998 साली पोंभुर्णा तालुक्याची स्थापना झाल्यापासून आजवर एकही तहसीलदार किंवा पोलीस निरीक्षकाने स्थानिक माध्यमांशी संवाद साधलेला नव्हता. या पार्श्वभूमीवर नवनियुक्त तहसीलदारांनी दिनांक जुलै 28 पोंभुर्णा तहसील कार्यालयात पहिलीच प्रेस the meet आयोजित करून पारदर्शक प्रशासनाची नवी सुरुवात केली. तहसीलदारांनी पत्रकार बांधवांशी संवाद साधताना कबूल केले की मागील अनेक वर्षांपासून प्रशासन व माध्यमांमध्ये संवादाचा अभाव होता. माहिती न दिल्यामुळे अफवा व गैरसमज वाढण्याची शक्यता अधिक होती. प्रशासनाची पारदर्शकता व जनतेचा विश्वास पुन्हा मिळवणे गरजेचे आहे. माध्यमे ही प्रशासन आणि जनतेमधील सेतू आहेत. आम्ही आता प्रत्येक महिन्यात पत्रकार परिषद घेऊन सर्व शासकीय कामकाज, आपत्ती व्यवस्थापन, महसूल निर्णय आणि कायदा सुव्यवस्थेची माहिती माध्यमांमार्फत जनतेपर्यंत पोहोचवू. स्थानिक पत्रकारांनी तहसीलदारांचे स्वागत करताना सांगितले की 26 वर्षांपासून आम्हाला प्रशासनाकडून अधिकृत माहिती मिळत नव्हती. आजचा उपक्रम म्हणजे खुल्या संवादाची नवी दिशा असून जनतेचा विश्वास परत मिळवण्याची ही पहिली पायरी आहे. पोंभुर्णा तालुक्यात प्रशासन व माध्यमांमधील दीर्घकालीन शांततेला आज अखेर ब्रेक लागला आहे. हे पाऊल पारदर्शक व उत्तरदायी शासनाच्या दिशेने महत्त्वपूर्ण ठरेल. यापुढे प्रत्येक अधिकारी संवादाची परंपरा चालू ठेवेल, हीच खरी लोकशाही आहे. या पत्रकार परिषदेला नवनियुक्त तहसीलदार मोहनीश सेलवटकर, नायब तहसीलदार श्री उईके साहेब, नायब तहसीलदार आत्राम मॅडम, पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष सूरज गोरतवार, उपाध्यक्ष जीवनदास गेडाम, दिलीप म्याकलवार, पंकज वडेट्टीवार, विजय वासेकर, सुरेश कोमावार इत्यादी पत्रकार बांधव उपस्थित होते.